तर पाहुणं येतलो म्हणाल असा शेजार धर्माक राखाक वया, नाही तर माझ्या साशियासारख्या जाताना ऐकला. असा काय तुमका ठाऊक ना, माझी सासू मेली माव.
सांगूक ना.
होय तर.
आमका माहितीच नाही.
गुपचूप वाटपला.
ओ मेली ती मेली, कातर येळाक मेली 3 सण ऐकला. सगळी जाणं शेजाऱ्या उपाशी रावली, भरल्या मडकेर मेली ऐकला. शेजाऱ्यांचा नावा दे, शेजाऱ्या उपाशी रावली पण त्यांच्या बरोबर मी आई उपाशी रावलं. पाच भाकरी भातलेलं ऐकलाच भाऊजीनू. पण कसं आणि म्हातारी मेली ती वळत मेली ऐकला. आणि भाकरीचं टोपलं लावलं चुलीकडे. मी या खातलाई कशी, म्हातारी एकटी माओ, तिच्याजवळ दुसरा कोण बसला असता तर मी या दोन भाकरी खाऊन येणार असते चुलीकडे जा. बरा शेजारी काय म्हणत लागले, आता ही कातर येणार मेली, आता हिका नेऊया नको, सकाळी खाऊया आम्ही राखतो म्हणून झिलगे येऊन पुढल्या दारात बसले. तसे हे घरातील त्यांनी माका म्हणत लागले काय, म्हातारे का तू का राखा होई, शेजाऱ्या कोणी येऊची नाही. ओ भाऊजीनू, शेजाऱ्या कशी येतली? ह्या म्हातारी कोणत्या शेजाऱ्याच्या काय शिल्लकच ठेवल्या नाही तिला. सकाळी उठली काय शेजाऱ्यांका गाळी घालून सुरुवात केल्या मी ना.
होय.
ओ शेजाऱ्यांका गाळी कित्या घाली ठाव का? हिच्या घरात कोण सकेरे मारी देवा कॅन्टर बरा हिका दिवसाचा ऐका ये नाही केला. आणि रात झाली का हिका सकाळचा आवाज येई की त्या आता सगळीकडे सामसूम झालेला हिका बरोबर ऐका के का उठली काय सकाळी तोंड फोडून शेजाऱ्यांका गाळी घालूक लागली. आणि सकाळी कोण मारी तुमका ठाऊक असा?
पोरगो.
आमच्या वसरेत ना एक भला मोठा झाड होता ऐकला.
पोरगो.
आणि असा घरार वतमान इल्ला. ओ झाड कसला रिंगिणीचा. ओ ती रिंग्याला घरार फटाफटा पडून हिका वाटला शेजारी सकेरी मारतो ऐकला. आणि म्हणून सकाळी उठली काय शेजारी गाळी घालून सुरुवात केल्या. शेजारी कशी येतली मेल्यार माका सांगा हिका मडा राखा कोण एक येऊक तयार नाही. हे मनात लागले रातभर आता चुका राखा वया. माझ्या लागल्या पोटात दुख, पोटात दुखतला नाही तर काय भाऊजी माका लागली भूक.
हो.
करतलय का भाकरेचं टोपलं रवलं चुलीकडे, माझं लक्ष त्या टोपल्या.
चायनीज.
पण म्हातारी वळय आरते परते बघलंय, जागमाग घेतलं, चुलीकडे गेलंय आणि भाकरेचं टोपलं घेऊन म्हातारीच्या पुढ्यात बसलंय. आता सकाळ तर राखा होईना, आस्ते आस्ते एक एक घास मोडूक सुरुवात केलाय आणि उजाडा सर पाच भाकरी खाली खालाय किती रडाक जमाक नको, उपाशी रावन रडतलय कसा, पोटात काय भया नको.
होय, बरोबर.
मग तुम्ही शेजाऱ्या सांगताला सासू मेली मागला रडला ना. आणि सकाळ झाल्यावर बोब मारून दिलंय, माझी सासू मेली म्हणा. सगळी शेजाऱ्या धावा दिली ऐकला. आणि तेव्हा मी इतक्या रडलंय तुमचा ठाऊक असा, माझ्या आवशी बापाशी काही इतक्या रडाक ना देवाचे अंतर. पण याक होता मात्र जेव्हा आऊस बापूस मेलो तेव्हा रडलंय ना, डोळ्यांमध्ये भळा भळा पाणी गेलं होतं ऐकला. आणि सासू मेली तेव्हा थुकी लावून रडली. ओ माका सांगा, डोळ्यात पाणी येऊ साशेन माका काही करूक नको. कधी सून म्हटल्या नाही ऐकला, नुसती किची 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 करीत राहा. ह्या साशियांचे गजालीच असत आहे की आपल्या सुने कधी बरे करूचे नाही, त्यांका शेजारणीचे सुने बरे वाटतले. अन कोण घालता, शेजारणीची सून घालता का तुझी सून घालता, ह्या साशियांका कळाक नको. कधीच आपल्या सुनेचा बरा सांगायची नाही, शेजारणीचा सुनेचा ताबाई बरा असा, त्याची सून बरी असा, असले गजाली सांगतले ऐकला. आणि सुनेंची मोठेपणा नको ऐकला, सुनेंका शेजारणीचे साशिये बरे वाटतले. ती गजाल अशी असा, घरोघरी मातयेचे चुली आणि नाही सांगत तीच बरी. शिरा पडाले या साशियाच्या गजालीत घराकडे. अरे देवा देवा देवा, काय ही माझ्या घराची तरा ती बघा. त्या बापियाक सांगले घरदार उघडा टाकून काही जाऊ नको म्हणा. मैद्याचा कुत्रा घरात फिरान गेला असता ऐकला. कंटाळलंय देवा शपथ भाऊजी धक मारले लगीन झाल्याच्या बरोबर ऐकला. ओ खयचा चांगला काम या धड करणार नाही. आता तुमच्या कसं तुमका सांगतो मडके आणून देतोय म्हणा. ओ माती मळल्यानंतर मडके घडवतलो. हे तो माती मळून डोकं जाग्यार लागाक नको. कसली माती मळतलो आणि कसले मडके घडवतलो. आता खडे नाहीसं झालं देवाक. ओ भाऊजी तुमका दिसलो खर. आता कधी तो येऊ दे हयसर बसान जातो इलो काय केता बघतोय.
मत्याचा तो एकच प्यारा, मत्याचा तो एकच प्यारा, आत्मा
होय होय.
मत्याचा तो एकच प्यारा, मत्याचा
हेका उठाव गाव काय.
मत्याचा.
भट्याचा फोटो काढतो.
इलो इलो.
गे नानी आमचं काय दिसता काय गे?
भोपळ्यावाडीत गेलो.
तुमच्या कमरेत काय झाला? ताट रवा ताट. अरे झाला तरी तो बघता. आपण काळजी करता गावात चौसर हात पाय हलतो चौसर हलवय.
राजू तो
पुढचो विचार आपण करता कामा नये.
सोन्याचे व्यापारी, सोन्याचे व्यापारी.
मी या बघ
पटकन सांग, नाव सांग. सोन्या सोन्या.
आधी माका सांगू वया तर ती तुका दिसले ना. पण बरोबर.
पड ती.
आता काय झाला, आमचो धंदो ह्यो आता सरत चल्लो. कित्याक लोक ऐका काय काय नवीन नवीन घेऊन येतात. आमच्या मातयेची भांडी पण ती
ए
ए पियुष गप, आवाज नको करू.
आणि एक काळजी करू नको. तुम्ही पंतेक दिला, तुम्ही पंजो जागा सर जपताला पंजो जागेचा. आणि एक काळजी करू नको. तो बघता
गे रोमाट कोणच्या कडे लागला? शिगम्या का दुर्या असा.
एकमेक सगळेच घालतो.
नाव
हा
दीदी बरे.
कोणा मनान बघतो, आम्ही आधी घालतो.
आमचा गावा
आजोबांच्या स्मरणार्थ
ओ
कैलासवासी यशवंत गावडे. हा खया सर.
सिमेंटचे व्यापारी, सिमेंटचे व्यापारी.
हा काळजी करू नको. हा माझो
हा.
काय सांग
हे
बाई माणसांका काय सांगतले माका समाज माई खैली गे माई नानी गे नानी आपला घरदार सोडून लोकांच्या घराकडे किती जावं हा? आणि काम तुम्ही करतात का? ह्याच्या बरोबर कुचू त्याच्या बरोबर सासू सांगतली सुनेचा, सून सांगतली सासरेचा, ऐकणारा कोण? या एकटा. काय मग या सुनेचे गजाली साशेक सांगताला, साशे काय सांगतली ता सुनेक सांगताला आणि फुकाची भांडणं लावती ता घराकडे बरोबर आहे. हा आता मी आईलं
कोणकडे बॉब मारता
पुढे येणार.
तर ह्यो दरवाजो बंद. हा बाई माणसा घराकडे लावा नको.
लात मार.
उघडा म्हणतात.
काय गो? काय? ए पागल.
मंगला ए मंगला
काय फटकी करूया त्याका बॉब मारता.
साप टाक साप.
खटके वाक्य
ए थळ टाक, ए थळ टाक.
पण माका कळणार नाही. दरवाजा बंद,
टाक टाक.
कुत्रे गेले. हा, आता माझ्या लक्षात इला पुढचो दरवाजो बंद म्हणजे पाटल्या दार उघडा असताना हे नक्की पाटल्या दारात सुनले.
होय होय टाक.
आता बघा.
लवकर टाकलं तर लवकर टाक.
ओ मंगल्या,
ओके बाय, आमचे हे इलेसे वाटतो.
साप साप साप.
काय हो?
वानेरू वानेरू एका मारतलं असत, एकाक मारलंय काय मगे साथ
ए घेता घे.
तू या कधी जिल्हा तरी मारलं हयती मारलं
ह्या काय मगे ह्या कसा
आणि हायता मेल्ला हातीसून
मेल्ला
अरे एका जीव खात म्हणून आमका
ए घे जा,
ए
कुर्तातून घेऊ वही ऐकलं
घे जा, घे जा, घे जा.
घेत रे जा.
पण मेल्ला होय की सांगितला.
खिशातून घेऊन असतं.
तेका उठव, तेका उठव, उठ.
ए जा थंय जा.
होय
जा थंय जा.
मी या काय खातलो का?
जा मध्ये जा.
होय
काय खाताला?
काय खातल?
अरे सत्यानाश केलं या रोमाटला मगापासून लागलेला ना, या आमचाच रोमाट लागलेला.
होय मानकरी आहे मी,
आता ते का जागो गावलो कसलो
मानकरी आहे
पिवट्या
मान
या घराचो मालक.
असा हात कर.
घराचो मानकरी. अरे तेव्हा तुझ्या आई नाही मोठा मोठा सांगणार म्हणा का आमचो गाव मोठो, आमचो मानाचो भेटो, ह्या मेल्याचो सगळं यावरच खोटो.
व्यवहार खोटो म्हणून
सत्यानाश तुझ्या हौशीन केलो मग
आणि आवशीचा सांगत होय मंगल्या.
हयताय मगापासून ते दारान गजाली करत हय भुतूर मरत भुतूर ये भुतूर तर तुका सांगितलं भुतूर ये.
कित्या भुतूर कित्या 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 भुतूर
अरे शेजाऱ्यांच्या त्रास किती आलताय दारावर रवा ती ऐकतो कशी ती
कोण विचारतो माका? माका कोण विचारतो?
साप
कोणाची हिंमत? अरे तो बाबा करे ना तर सावा करे. घर माझा, जागा माझी
खरे पोटावरतून म्हणाची नावेत राहू.
आणि बाय माझी. मी भांडण आता आणखी काय करी?
ए
कोणी माका विचारता का माने
बाई तुझी ना तर घरात येऊन भांडताले, शेजाऱ्यांबरोबर भांडण.
कित्या त्यांका ऐकाचा नाही ते निघती. मग या त्यांची मोठेपणा माका सांगू नको.
तुका कितक्या वेळा सांगलं हयती घेऊन येऊ नको, कामा कोण करतो घरातली?
तू माका बोल, माझ्या स्वऱ्याक तिया बोलता का माने?
या लोंडो गळ्यात किती कोणी घातलो हे नागोबा तयार करण्यासाठी घेऊन तिथं व्हाय
ह्यो लोंडो कोणी घातलो? ह्यो नागोबा तयार जाव.
खिशातलो नागोबा त्या.
कितको खर्च तुका माहिती हा?
तुया खर्च दिलं खयच्या भावगिरी सत्यानाश केलो.
कित्या खर्च
फुकटचा दिल्या दिसा तुका नागोबा तयार करू जाते मग भांडे बसले. और किती त्रास येतात?
हो, अरे बघ.
राजू
राजू कोंडे, राजू कोंडे.
हो, त्यांच्यानी दिल्यानी फुकट देऊ नया, त्यांच्यानी पैसे घेतले.
मग
आणि ह्या तुका सांगते, या जगात कोण फुकट दिणार? दोनदा जर त्यांच्यानी दिल्यानी तर आपला एकदा देऊ आहे.
पण मी काय म्हणतो, ह्यो खर्च करून नागोबा तयार करण्यापेक्षा घरात काम असं त्याच्यात लक्ष द्यावा.
कित्या घरात काय म्हणजे
काय म्हणजे आता लोकांच्या जर चांगलं माठ मडकी हाणून देतोय, कधी देतो त्यांका पैसे घेऊन करा त्यांचे.
कधी म्हणजे या मोठेपणा सांगत.
अरे गावात काय फिरास नको, जो तो माका विचारता.
काय विचारतात का?
तुझ्या भावान पैसे दिले, मडकी कधी हाणून देतलो?
मडकी ती चुकाक नको.
कधी गारे गेलास तरी
ह्या बघ, हायती ती या मोठेपणा माका सांगू नको.
तुका आत्ताच काय करून घेता? आयन तुझं बाबू करून ठेवले ना, खर्च काम धंदो तुका रीतीचं शिकवल्या होय.
ते आयचा सांगत मोठेपणा. होय, आयचा सांगते ती या.
म्हणजे सत्यानाश केलास माझो.
माझी आऊस मेली हा, तेव्हा ह्या बाईल म्हणू रात्रभर भाकरे खावा, या भाकरे खावा.
तुझी जी आई मेली ना ती तुया राखलं ना, रातभर मी थंयसर मेललं नाही ऐकलं.
आणि मी काय होत
तुया बाहेर सारे जोरो खाय होतं तेव्हा मोठे तेव्हा आईचा मोठेपणा सांगता.
घरात घरात आकार काय आता माका सांगा, घरात आकार काय आता? हा, कुठली आणि पटकन बाहेर गेली तर काय करत? मी या लोट्यावर होतो आणि लोट्यावर असं काय होत, दारात भीत म्हणून त्यांनी कितके जरी विचार केले माझ्या आवशी आवस म्हणतली जिला कसो वळांतलं, झील माझं लहान जातलो. म्हणाल माझी म्हातारी उठाक नाही आणि तिया भाकरे खात.
अरे कसले गजाली सांगतो तुझ्या आईन आधी कधी सुने सुनेसारखी वागवली होय?
होय,
मोठेपणा माता सांगतो.
अगो टाळी एका हाता वाजला
होय होय, मी आधी लगीन धावली का तुझ्या आई इल्लली. तुझ्या आईन जर माका बरा केलेला असता तर तुझ्या आईचा आणि तुझ्या आई सांगताना सांगतो ना तिका मीच सांगतो.
कोणी
तुझ्या शेजाऱ्यांनी घातलेला ना.
काय उपकार करूला?
होय, उपकार करूक नाही मोठेपणा माका सांगतो.
होय, गळ्यात मारले माझ्या गळ्यात कैची नाणी
नानी विचारू नको, नानी लगीन झाल्या दिवसापासून कधी नाही घरात.
तेव्हा सांगतो मोठेपणा माका. होय, म्हणायला लागला पोर बरा असा, तुका काही एक करूची गरज नाही. हा बघलं
आमच्या घरात आम्ही सगळं धंदो शिकायला तुझं वाईट मारून तुझ्या घरात काय करू पण धंदो नाही तर करतलं का?
कित्या
अरे आता लोकांचा घेऊन येतात ना, तुका करूक जमणार नाही.
माती मळता को, हा माती मळता को तुझ्या नुसता घडायचं.
अरे तुका माती मळूक सुद्धा येणार नाही. अरे माती मळूक पाय जाग्याक लागलो तर माती मळतल
होय, आता म्हणून जाते बघा, दाखल म्हणून पाय जाग्यावर राहून माती मळतली.
मळतल मळचल ती आता ती मळून टाकल.
ही बघ
अरे कपाळ
अशी माती मळता.
आजकाल काय काय बोललं ना सगळ्या माका सांगता. आता शेजाऱ्यांच्या डोळ्यात पाणी लावलं पाहिजे.
मना त्याचा किती वाया त्यांचो काय संबंध?
अरे माका ठाव का तू घरात काय करत असतो? सत्यानाश केलंस माझो.
किती मी किती करतलो?
अरे काय कसला सुख दिलंस तू माका?
काय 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 तुका कमी हा सांग.
कसला सुख दिलंस तसा? आला फेका काय जाता?
कित्याक भांडतो? येत
तुका काय जाता रे? आणि आमच्या घरात भांडव. तुका त्रास जाता, तुका भरूच भिले.
तास जाता ना अबो बाजूक तलावा तलाव त्याच्यात एकदा उडी मार
हे ना आमच्या असतं आमच्या भांडणार हेंचे का ऐकला मनाने सांगते
बाहेर
थांबलेलं होतं वाटतं ते.
सगळी किलेस करीत राहा नको मला.
किरे तिया करतो.
किलेस मी करतोय का तुम्ही करता?
हा मोठेपणा माका सांगतो.
किलेस जाता की आता घेऊन येतात मनाने जाता बा.
तुया माका सांग, संसार कोणाचो बरोबर आता?
तिला संसार केलो तिला माहित आहे आमच्यापेक्षा चार पावसाळे अधिक बघल्या तिने.
मनानच तिका विचार करू. ह्या लक्षात ठेव, पावसाळे बगले म्हणान झालोच ना,
पिवट्या
ते सगळे तिला अनुभवले.
त्याच्यात भिजा व्हाया आणि भिजान कुडकुडान उपयोग नाही, तर तरी राहा व्हाया.
किलो काय सांग दे मग. असं
सांग माका, संसार कोणाचा बरोबर आता? त्याची बाय बरी, तो संसार बरो.
तिका सांगा नको, माका सांग.
आता होईल लोक हो दारा गेल्या बाहेर काय करू बाया? या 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 या. बसा बसा बसा. आज जेवायला काय करू?
ओ
पिठी करू काय गोलम्याची कढी करू? गोलम्याची
आणि काय? आणि पुढे बोल.
पिठी असली तर माका मिरची होईल.
मिरची त्या मैदान शिल्लक ठेवली आहे मिरची. मिरचीचा सांगतो
मैद्याची मिरच्याचा किया बोलायला नको. तो वर कितको प्रयत्न करता, काय काय करताना माका माहिती असा.
तू या त्याचा दोषदार.
मगे कितके प्रयत्न केले, कितके प्रयत्न केले त्याच्यासाठी मी या
काय काय केलं?
त्या बाबड्या
आणि पुढारपणा करूक शिकलो. आता आता गजाली ऐकायचे पुढारपणा.
त्या बाबड्या वार होचा
कसला वर कसला?
कोंबड्याचा आपण डोक्यात नाचलंय का तातिया?
काय जमतला?
होय काय म्हणताय? कितकी वर्षा झाली हा लग्नाचा तो पोर बघता. गेल्या वर्षी खायच्या पुढाऱ्याक 10,000 दिले.
गंगलेचा करूचा.
मेल्याकडे त्याचा काय नाही.
तुमच्यासारखंच होतो असतो.
हा दिली पोर दाखवलं ह्यो खुळावलो खुळावलो. आता मला लागलो माझा लगीन जाताला. हा आणि त्या ह्याच्यात तो मुंबईत गेलो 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 माका लागला इल्या पाच परतान झोया मिळा एकदम मोठा घालला. आम्ही आपले ते आशेर रवलो. झोळा मिळाल्या आणि पाच परतावला. ह्यो त्या पुढाऱ्याक सोदता पुढारा नाही तो
हे काय?
अरे हे का पोर कसा देतली माका?
कसा येत.
अरे ह्याची मूर्ती बघितली तर ती यदीची लोकांच्या खंय ठाऊक असा ह्यो कोवळो नाही जुना असा तो.
मूर्ती लहान असली तरी कीर्ती मोठी आहे त्याची.
गंगलेचा करूचा.
त्याची कीर्ती मोठी.
समजला मा तिया त्याका म्हणा नको. तिया संसारात लक्षात
माझा संसारात लक्ष असा. आता तुझा मी या बघतोय हयतीची मडकी असत ना बाजारात घेऊन चल. तू या बाजारात चल.
माती मळू भई मिया घडव भया मिया. हा तुका ताय जमणार ना?
माझी एकट्याच माणूस मडकी जाणत नाही.
होय
दोघांनी जेव्हा मोर्चा लावला तेव्हा मडकी जातात. हायता मोठेपण माका सांगा नको.
पैशा जावाया माका
खरे पैशात केलं
साळुंक्यांचे पैसे मिया, पावसकरांचे पैसे मिया.
आणि देताना कधी हयत्यात तो हाणलास ते तुका सोन्यात हाणलं, घरात होय म्हणून हाणलं नाही.
कैचे कोण्या सोन्याक या सकरा देता सकरा चिली पिली होई चिली पिली देखा दिलेली होते.
मग ती कधी देतलं त्यांची? हो माका सांगा काय ता?
शेखर पेडणेकर मी सांगतो मी असताना तिया काळजी करू नको. ते माझ्याच कानात दितले. कळला मा? शेखर पेडणेकर ह्यांच्याने 100 दिले हो. त्या पैशात त्यांका चिली पिली आणि ह्या पैशात आता गरमी वाढतली. बरो माठ द्यावया माठ थंड पाणी धावणे
शेखर पेडणेकर, पेडणेकर भाऊजीने 100 रुपये दिले ऐका. देवान त्यांचाही बरा करू दे, आमचाही बरा करू दे. त्यांका काय होया बेगीना देऊया.
देवीला देव का जाया पैसे घेतले म्हणजे देव वाया.
आधी बाजारात तर हायता आता ना घडवलेला काय खूप भया.
या घे
मी या किती घ्याव सदीला मी या घेऊन निघतोय. आता तू या घे.
मग हे सांगू नको. चलताना जर फुटला तर काय करतल?
एक येळ ना तू या मोडलंस तरी चाल, पण ता खूप
मी आज वय
तू या घेऊन बघताय तुझा मी या काय ता.
खाडा.
तुझे गजाली खूप झाले ऐकलं. भयाचा बोलतच नाही, नको ता बोलतलो.
होय होय.
सांग.
मडके घ्या मडके.
हो, हयसर आरडा नको, ताडे बाजारात आरडा पळय, हया घर असा घर.
हय आराडलंय तर खंयतरी भायर पडटली. कळ्ळा मा?
हयसर
दारात जावन बॉब मारून तुका कोण येवचाला?
शेजाऱ्यांचा काय करू आता मी या बघते, तू बाजारात पुढे चल.
चल या पुढे चल, मी या पाठसून चल.
तू या पाटक्या पाठी जायचो दाखवलं, तू या पुढे चल.
मडके घ्या मडके.
तुझा अजून बघता या तुझी.
साप साप आमचो साप. ए
ये बाई, घराकडे जरा लक्ष ठेवा, जाऊ येतो.
साप साप साप.
जागा ठेवता.
जा जा जा.